आपल्या नाही लक्षात येत की हे असं का होतंय. म्हणजे मी सगळं फॉलो करून, मी विश्वास पण ठेवला आहे, मी इमोशन्ससोबत पण कनेक्टेड आहे, पण तरीसुद्धा माझ्या लाईफमध्ये मला जशा हव्यात ना तशा गोष्टी नाही घडत आहेत. आणि त्याच्या पाठीमागे रिझन असतं ते म्हणजे ऑलरेडी तुमच्याकडे जे आहे त्याच्यासाठी कुठेतरी थोडीशी, म्हणजे तुम्हाला जे हवं आहे त्याच्यासाठी तुम्ही जागा रिकामी करणं गरजेचं असतं. आणि याचं मी खूप सुंदर एक उदाहरण दिलेलं होतं की समजा तुमच्याकडे तुम्ही काही नवीन कपडे घेतलेत आणि तुम्ही विचार करताय की मला हे कपडे माझ्या कपाटामध्ये छानपणे ठेवायचे आहेत, पण तुमच्याकडे ऑलरेडी इतके कपडे होते की तुमचं कपाट भरलेलं आहे, तर तुम्हाला नवीन कपडे ठेवण्यासाठी तिथे जागा नाही होणार. त्याच्यासाठी तुम्हाला ते कपाट आधी रिकामं करावं लागेल आणि मग तुम्ही ते तिथे ठेवाल. पण याच्याशीच रिलेटेड दुसरा एक मुद्दा आहे, तो खूप सुंदर उदाहरण मी ऐकलं परवा एका व्हिडिओमध्ये, एका इंटरव्ह्यूमध्ये, पॉडकास्टमध्ये ॲक्च्युली, की त्यांनी असं सांगितलं की समजा तुमच्याकडे एक बकेट आहे, ठीक आहे, ही बकेट नाही, हे एक भांडं आहे, ठीक आहे, या भांड्यामध्ये समजा याची कॅपॅसिटी आहे दहा लिटरची, ठीक आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे की याच्यामध्ये, या बकेटमध्ये तुम्हाला दूध ठेवायचं आहे. म्हणजे दूध एक अशी अशी गोष्ट आहे, असा पदार्थ आहे की जो चांगला आहे, म्हणजे अगदी प्युअर दूध आहे आणि ते तुम्हाला याच्यामध्ये ठेवायचं आहे. पण ॲक्च्युली झालंय काय ना, याच्यामध्ये ऑलरेडी दोन लिटर जे आहे तो चिखल आहे किंवा गढूळ पाणी आहे. तुम्हाला काय वाटतंय की या माझ्याकडे जी बकेट आहे, माझ्याकडे जे भांडं आहे ते पूर्णपणे शुद्ध दुधाने, स्वच्छ दुधाने भरलेलं असायला पाहिजे, पण तुमच्याकडे जे भांडं आहे त्याच्यामध्ये ऑलरेडी दोन लिटर जो आहे तो चिखल आहे, ठीक आहे, दोन किलो दोन लिटर जे काही असेल ते असं गढूळ पाणी आहे दोन लिटर समजा. आता तुम्ही काय करताय, जे तुम्हाला दहा लिटरची अपेक्षा आहे, दहा लिटर चांगल्या दुधाची, तुम्ही काय केलं, या दहा लिटरमधलं जर समजा दोन लिटर याच्यामध्ये दूध ओतलं, ठीक आहे, दोन लिटर तुम्ही याच्यामध्ये दूध ओतलं. आता काय झालं, दोन लिटर स्वच्छ दूध आणि दोन लिटर चिखल किंवा गढूळ पाणी असं झालं का? नाही. तुमची जी बकेट आहे आता ती चार लिटर भरली आहे फक्त चिखलाने किंवा गढूळ पाण्याने, कारण तुम्ही जे दोन लिटर चांगलं असं दूध त्याच्यामध्ये ओतले ते ऑलरेडी गढूळ होऊन गेलं, कारण खाली इथे दोन लिटर जे आहे हा सगळा गाळच आहे, इथे गढूळ गढूळ पाणी आहे किंवा इथे चिखल आहे. आता तुम्हाला वाटलं की नाही यार असं का होते, मला खरंच दूध पाहिजे, तुमची फार प्रचंड इच्छा आहे, तुम्ही म्हणताय कदाचित माझं ओतताना चुकलं असेल, तुम्ही आणखी प्रॉपर वेने दोन लिटर दूध त्याच्यामध्ये ओतलं, आता काय होईल, सहा लिटर गढूळ पाणी किंवा सहा लिटर चिखल तुमच्याकडे तयार होईल. आणि तुम्ही दहा लिटर जरी ओतायला गेलात तरीसुद्धा दोन लिटर बाजूला सांडणार आहे आणि उरलेलं जे असेल ते परत गढूळ पाणी किंवा चिखलच राहणार आहे. रिझन, इथे दोन लिटर जे आहे ती पहिल्यांदा घाण साचलेली आहे. जर तुम्ही ही दोन लिटरवाली घाण साफ नाही केली, ही बकेट, हे भांडं तुम्ही स्वच्छ नाही केलं, तर तुम्ही त्याच्यामध्ये कितीही चांगलं दूध ओता ते खराबच होत जाणार आहे. जसं की तुम्हाला माहिती आहे की कितीही मोठं दुधाचं पातेलं असू द्यात, कितीही जास्त क्वांटिटीमध्ये दूध असू द्यात, त्याच्यामध्ये काही थेंब जर लिंबाचे टाकले तर ते दूध नासण्यासाठी इनफ असतात.
सेम आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये कुठेतरी मे बी पास्टमध्ये, लहानपणी किंवा अगदी रिसेंटली असे काही आपल्या मनावरती झालेले घाव असतात की जे भरून आलेले नसतात. अशा काही इमोशन्स असतात ज्या अतिशय निगेटिव्ह आहेत. फॉर एक्झाम्पल, इन्सेक्युअर वाटणं असेल, सेल्फ कॉन्फिडन्स नसणं असेल, स्वतःबद्दलचीच एक कमीपणाची भावना असते की यार मी कुठल्याच, म्हणजे कोणीतरी बोललेलं असतं फॅमिलीमध्ये की तू काही कामाची नाही आहेस, तुझ्याकडून काहीच होऊ शकत नाही, तू लाईफमध्ये काहीच अचीव करू शकत नाही. आणि ह्या ज्या निगेटिव्ह भावना असतात याने आपलं मन इतकं भरलेलं असतं की मग तुम्ही कितीही हजारो गोष्टी त्याच्यामध्ये पॉझिटिव्ह टाकायला गेलात तरीसुद्धा त्या आपण म्हणजे सगळी लाईफ जी आहे आपली ती पॉझिटिव्ह नाही करू शकत, कारण या निगेटिव्ह इमोशन्स कधीच तुम्हाला कम्प्लिटली पॉझिटिव्ह होऊ देत नाहीत. मग याच्यासाठी काय करायला पाहिजे? या निगेटिव्ह इमोशन्स काढायला पाहिजेत, पण ते घाव इतके जबरदस्त असतात की त्या जखमा भरून येत नाहीत आणि आपल्याला असं वाटत असतं की त्या कधीच भरून येणार नाहीत. मग याच्यासाठी काय करायचं? जर तुम्ही खरंच अशा सिच्युएशनमध्ये असाल की एखादी पास्टमधली अतिशय बॅड अशी मेमरी आहे, ती काही करता तुम्हाला मनातून नाही काढता येते, तर त्या मेमरीबद्दल मला कमेंटमध्ये नक्की सांगा की असा असा एक प्रसंग आहे आणि तो प्रसंग मला फार त्रास देतो अजूनही आणि त्याच्यामुळे मला पुढे नाही जाता येते, किंवा ती गोष्ट इतकी त्रासदायक आहे की जरी मला समजते की नवीन गोष्टी आहेत, मी नव्याने लाईफ सुरू करायला पाहिजे किंवा मी लाईफमध्ये नवीन गोष्टी एक्सेप्ट करायला पाहिजेत, पण ती एक गोष्ट माझी अख्खी लाईफ खराब करत चालली आहे. तर डेफिनेटली कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावरचा व्हिडिओ घेऊन येईन. आणि आधी मला सांगा की खरंच तुमच्याकडे जी बकेट आहे किंवा भांडं आहे त्याच्यामध्ये दोन लिटर चिखल किंवा गढूळ पाणी आहे का? असेल तर हो म्हणून कमेंटमध्ये एस किंवा हो असं टाईप करा.